नमस्कार श्रोते हो, आज आहे अक्षय तृतीया आणि तुम्हाला माझ्याकडून अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आता अक्षय तृतीय म्हणजे काय, जर का आपण याचा विचार केला तर अक्षय या शब्दाचा अर्थ समजावून घेणं मला महत्वाचं वाटतं. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही नाश होत नाही अशी गोष्ट. हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा मुहूर्त आहे आणि या दिवशी आपण कोणतीही गोष्ट केली तर त्याचा कधीही नाश होत नाही असं म्हणतात, किंवा असं म्हटलं जातं की आज केलेल्या गोष्टीचं आपल्याला सर्वश्रेष्ठ असं फळ मिळतं. मग आज आपण केलेलं दान असेल किंवा कोणती खरेदी असेल किंवा कोणतंही पुण्यकर्म असेल, ज्याचं फळ आपल्याला सर्वश्रेष्ठ मिळणारच आहे. अक्षय तृतीयेचा उल्लेख आपण जर का पाहिला तर तो विष्णू पुराणात आहे, पद्मपुराणात आहे, स्कंद पुराणात आहे, अशा अनेक ठिकाणी तुम्हाला अक्षय तृतीयेचा उल्लेख दिसेल. हिंदू धर्मात जे कोणते सणवार आहेत असं म्हटलं जातं, त्या प्रत्येक सणवारांच्या मागे काही आख्यायिका दडल्या. अक्षय तृतीयेच्या मागे कोणत्या आख्यायिका आहेत? तर पहिलं असं म्हटलं जातं की पृथ्वीवरील सर्वात पवित्र नदी गंगा ही याच दिवशी पृथ्वीवर अवतरित झाली आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी या नदीमध्ये स्नान केलं तर ते पवित्र असं मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या मागची दुसरी आख्यायिका अशी आहे, व्यासांनी महाभारत लिहिण्याची सुरुवात ही याच दिवशी केली असं म्हटलं जातं आणि त्यांनी आपला लेखनिक ज्याला निवडलं तो म्हणजे आपला श्री गणेश. गणपतींनी महाभारत लिहिण्याची सुरुवात ही या दिवशी केली असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेबद्दलची आणखीन एक आख्यायिका अशी, श्रीकृष्णाला सुदामा जेव्हा भेटायला जातो तो दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा. तर अशा अनेक आख्यायिका अक्षय तृतीयेच्या मागे दडल्या आहेत. मनुष्य शरीर हे पंचमहाभूतांनी बनलंय असं म्हटलं जातं. तर याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण अक्षय तृतीयेला जे दान करतो ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं. तर या शरीराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण जलदान, अन्नदान यासारखे अनेक दान करू शकतो. म्हणूनच काही लोक याच दिवशी पाणपोई स्थापन करतात. तर अशा प्रकारे अक्षय तृतीयेविषयी अनेक आख्यायिका आणि अशी अनेक प्रकारची माहिती आज अस्तित्वात आहे. अक्षय तृतीयेच्या साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या मुहूर्तावर तुम्ही लोक काय करता हे मला जरूर कळवा. आणि मी एक साधासा उपाय सांगते. या उन्हाळ्यामध्ये जी आपली लाही लाही होतीये यावर एक उपाय म्हणजे एक तरी झाड या मुहूर्तावरती लावू. नक्की करूया, एक झाड लावूया आणि हा उन्हाळा सुखद बनवू. धन्यवाद.